सौंदाळा लक्ष्मी माता मंदिर या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांची सदिच्छ भेट. नेवासा तालुक्यातील सौंदाळा येथे दिनांक सहा रोजी देवगड संस्थानचे परमपूज्य महंत गुरुवर्य भास्करगिरी बाबा यांनी सौंदाळा येथील लक्ष्मी माता मंदिराला भेट दिली. सौंदाळा गावच्या दृष्टीने भाग्याचा आनंदाचा दिवस, ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा आणि या प्रसंगी बाबाजींचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने भजनी मंडळाच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सौंदाळा येथील गणेश महाराज यांनी बाबाजींची शब्द सुमनांनी स्वागत केले व गावातील सामाजिक धार्मिक कार्याविषयी आणि गावातील सर्व ग्रामस्थांनी देवगड संस्थांवरती असणारी अपार श्रद्धा याविषयी सविस्तर माहिती दिली. सर्व ग्रामस्थांना सामाजिक व धार्मिक कार्याविषयी, देवी देवताविषयी व लक्ष्मी माता मंदिराविषयी अनमोल मार्गदर्शन केले आणि आशीर्वाद दिले. बाबाजींनी बोलत असताना लक्ष्मी मातेची मूर्ती अत्यंत मनमोहक व चित्ताला प्रसन्न करणारी मूर्ती आहे. ही मूर्ती पाहिल्यानंतर अयोध्येतील श्रीरामप्रभूच्या मूर्तीची आठवण येते. तेव्हा इथून पुढे या मंदिरातील उपासना अशीच चालू ठेवा, असंच प्रसन्न वातावरण ठेवा आणि बाबाजींनी आदेश दिला आणि या ठिकाणी बळी देण्याची प्रथा बंद करा असे आवाहन केले. त्या त्या आव्हानाचे सर्व ग्रामस्थांनी भगवंताच्या जल्लोषामध्ये समर्थन. त्यानंतर नागेबाबा उद्योग समूहाचे बापूदादा नजर यांनीही देणगी दिली. या धार्मिक कार्यासाठी सर्वांनी देणगी द्यावी असे आवाहन केले. या प्रसंगी हरिभक्त परायण बाळू महाराज कानडे आणि गावातील सर्व भजनी मंडळ, तरुण मंडळ व गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जय श्रीराम सेवा मंडळातील भाविकही उपस्थित होते. BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.